एका संख्येतून पाच हा अंक पाच वेळा वजा केल्यास बाकी दहा उरते, तर ती संख्या कोणती? पर्याय आहे पस्तीस, पर्याय बी आहे तीस, पर्याय सी आहे पंचवीस आणि पर्याय डी आहे पंधरा. तर यापैकी बरोबर उत्तर काय? तर या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? आपण जर विचार केला तर या प्रश्नाचं उत्तर काढायला आपल्याला पुष्कळ वेळ लागणार, परंतु बघा एकदम आपण सोपे ट्रिक्स वापरून अगदी तीस सेकंदाच्या आत या प्रश्नाचं उत्तर आपण काढू शकतो. तर ते काढायचं कसं? पाच आणि पाच दिलाय म्हणून पाच गुणिला पाच करायचा. पाच गुणिला पाच किती होतात? तर पाच गुणिला पाच होतात पंचवीस. पाच गुणिला पाच पंचवीस. मग बघा इथे पाच वेळा वजा केल्यास बाकी किती उरत आहे? बाकी दहा उरते. किती उरत आहे? बाकी दहा उरत आहे. तर बघा इथं हा वजा शब्द आला, या शब्दाकडे लक्ष द्या, वजा शब्द आला. तर ही जे बाकी आहे ही इथं ॲड करून घ्यायची. बघा पाच गुणिला पाच पंचवीस झाले आणि बाकी किती उरले? दहा. तर पंचवीस अधिक दहा, मग पंचवीस अधिक दहा किती होतात? तर पंचवीस अधिक दहा होतात पस्तीस. पंचवीस अधिक दहा किती होतात? पस्तीस. मग पस्तीस हा या प्रश्नाचा बरोबर उत्तर आहे. म्हणजे.